ता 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 आ, बोला आदिवासी सुलोभते भोजनां सहपाणीनायकपिता पटीगन्ना उपा उत्तम द्वितीयं पि प्रतियम्पि सुनो भन्ते भोजनं सहपानिनं परिकपितं अनुकम्पं उपादाय वटीगन्नातो उत्तमं प्रतियम्पि प्रतियम्पि अधिवासे सुनो भन्ते जनांग सहा पाणिनां परिकप्पितांग अनुकंपां उपादाय कटी गन्नातू उत्तमांग भत्तेजी आम्ही आमच्या दीर्घ सुखासाठी पुण्य कर्म म्हणून आमच्या परिवाराकडून वर्षावासाच्या निमित्ताने पिकू संघास भोजनदान देत आहोत देत आहोत या भोजनाचा स्वीकार करावा असे आम्ही दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा विनंती करतो साधो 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 बुद्धांग नमामी धम्मांग नमामी संघांग नमामी